नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काळकाम वेगचे काही महत्त्वाचे बेसिक प्रश्न पाहणार आहोत, जे की प्रश्न मित्रांनो आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. पहा, बेसिक प्रश्न पहिले तीन प्रश्न आपण काय करणार आहोत, बेसिक पाहणार आहोत. पहा, पहिले तीन जे काही प्रश्न असणार आहेत ते बेसिक असणार आहेत, त्याच्यानंतर जे काही प्रश्न आहेत मित्रांनो यावर आधारित असणार आहेत. त्यामुळे पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काळकाम वेगवर आधारित परीक्षेमध्ये बरेच प्रश्न विचारले जातात. आता हा जो काही टॉपिक आहे मित्रांनो, नळ, पाण्याची टाकी व नळ यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. तर पहा, रघु एक काम 20 दिवसामध्ये पूर्ण करतो. जर रघुने 10 दिवस काम केले तर शिल्लक काम किती? पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला बेसिक माहीत असणं गरजेचं आहे. पहा, रघु काय करत आहे, एक काम किती दिवसामध्ये करत आहे. पहा रघु, एक मिनिट मी कलर चेंज करतो. ठीक आहे, आता पहा कलर मी सुद्धा चेंज केला. आता काय करतो मित्रांनो, रघु पहा, रघु काय करत आहे, तर रघु एक काम किती दिवसामध्ये करतो, 20 दिवसामध्ये करतो. एक काम 20 दिवसामध्ये करतो. त्याच्यानंतर पहा, जर रघुने 10 दिवस काम केले, रघुने काय केलं मित्रांनो, 10 दिवस काम केलं. आता पहा, रघुने काय केलं मित्रांनो, 10 दिवस काम केलं. रघु एक काम किती दिवसामध्ये करताय, 20 दिवस. समजून घ्या, पहा रघु एक काम 20 दिवसामध्ये करताय, रघुने काय केलं, 10 दिवस काम केलं. म्हणजेच याचा अर्थ या 20 भागापैकी 10 काम या ठिकाणी केलेले आहे. 20 पैकी 10 काम केलं, याचा अर्थ शिल्लक काम किती राहिलं, शिल्लक काम राहिलं मित्रांनो, या 20 मधून 10 गेला, 20 मधून 10 गेला तर किती राहिलं, 10/20 एवढं काम काय राहिलं, शिल्लक राहिलं. आता तुम्हाला जर या ठिकाणी जर म्हणलं शिल्लक काम किती राहिलं, 10/20 एवढं शिल्लक राहिलं किंवा 1/2 एवढं काम शिल्लक राहिलं. पहा 1/2 का 1/2, तर वरचा 10 वरचा 1 0 कॅन्सल करा, 20 वरचा 1 0, 1/2 काम शिल्लक राहिलं. मग मला सांगा 1/2 काम शिल्लक राहिलं असं जर म्हणलं आणि त्यांनी जर असं विचारलं रघु एक काम 20 दिवसामध्ये करतो, जर रघुने 10 दिवस काम केले तर शिल्लक काम किती टक्के राहिलं, शिल्लक काम किती टक्के राहिलं असं जर विचारलं तर हे जे काही शिल्लक काम राहिलं याला काय करायचं, 100 न गुणून घ्यायचं. याला काय करायचं मित्रांनो, 100 न गुणून घ्यायचं. मग 100 न गुणल्याच्या नंतर बे एक बे, बे पंच 10 आणि हा 0 जशाच तसा, म्हणजेच 50% काम एवढं या ठिकाणी काय राहिलं मित्रांनो, शिल्लक राहिलेलं. 50% काम एवढं शिल्लक राहिलेलं आहे. पुढचा प्रश्न पहा, यावर आधारित परीक्षेमध्ये बरेच प्रश्न विचारले जातात. 2 नंबरचा प्रश्न पहा काय म्हणतो, प्रदीप एक काम पहा, प्रदीप काय करताय, प्रदीप एक काम किती 25 दिवसामध्ये करतो. जर त्यांनी 5 दिवस काम केले, त्यांनी काय केलं मित्रांनो, 5 दिवस काम केले, त्यांनी 5 दिवस काम केले तर शिल्लक काम किती, शिल्लक काम किती. मग प्रदीप नावाचा व्यक्ती काय करते पहा, प्रदीप पहा, प्रदीप नावाचा व्यक्ती काय करते, एक काम किती दिवसामध्ये करतो, 25 दिवसामध्ये करतो. एक काम 25 दिवसामध्ये करतो. जर त्यांनी 5 दिवस काम केलं म्हणजे याचा अर्थ 5 दिवस काम केलं म्हणजे काय केलं मित्रांनो, या 25 भागापैकी 25 भागापैकी किती काम केलं, 5 काम केलं. 25 पैकी 5 काम या ठिकाणी त्यांनी केलेले. 25 पैकी काम 5 केलं याचा अर्थ शिल्लक काम किती राहिलं मित्रांनो, 25 मधून 5 मायनस करा डायरेक्ट, या 25 मधून 5 मायनस करा म्हणजे आपल्याला शिल्लक काम भेटेल. म्हणजे 25 मधून 5 जर गेल्याच्या नंतर राहतं किती मित्रांनो, 20/5, 20/25 एवढं काम काय राहिलं, शिल्लक राहिलं. कारण की त्यांनी काय केलं, एक काम 25 दिवसामध्ये करतो, परंतु त्यांनी काय केलं, 5 दिवस काम केलं, म्हणजे याचा अर्थ 5/25 एवढा भाग पूर्ण झाला. मग पूर्ण झालेला भाग त्याच्यामधून पूर्ण कामामधून मायनस करा, म्हणजे 25 मधून 5 मायनस केला म्हणजेच काय राहिलं मित्रांनो, खालचं काम जास्त मित्रांनो काय पूर्ण काम असतं, म्हणजे 100% काम असतं. पहा हे काय असतं, पूर्ण काम असतं, 100% काम असतं. आणि वरचं काय असतं मित्रांनो, मग केलेलं काम असतं, मग जेवढं दिवस देईल तेवढं. म्हणजे याचा अर्थ आता 25 पैकी पहा हे जे काय 25 तुम्हाला दिसत आहे, या 25 भागापैकी 20 काम या ठिकाणी शिल्लक राहिलं. 5 काम केलं म्हणजे 20/25 काम एवढं शिल्लक राहिलं. आता शिल्लक राहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो, जर तुम्हाला त्यांनी जर विचारलं किती टक्के काम शिल्लक राहिलं, मग काय करायचं, 20 छेदामध्ये 25 25 आणि गुणाकारामध्ये 100 करा, किती टक्के काम शिल्लक राहिलं. मग 25 एक 25, 25 चौक 100 आणि 20 चौक 80, 20 चौक 80 म्हणजेच 80% काम या ठिकाणी शिल्लक राहिलेलं आहे. जर टक्क्यामध्ये विचारलं तर अशा स्वरूपामध्ये तुम्हाला काढायचं आहे. कधी कधी काय विचारतात पहा रघुने एक काम 25 दिवसामध्ये करतो, त्यांनी काय केलं, 5 दिवस काम केलं, म्हणजे याचा अर्थ 5 दिवस काम केल्याच्या नंतर तो काम सोडून गेला, 5 दिवस काम केल्याच्या नंतर तो काम सोडून गेला तर शिल्लक काम किती राहिलं, शिल्लक काम राहिलं या ठिकाणी 20/5 एवढं काम काय राहिलं मित्रांनो, 20/25 एवढं काम शिल्लक राहिलं. आता कधी कधी काय विचारतात, दोन व्यक्ती देतात, मग एवढं काम राहिल्याच्या नंतर आता हा काम सोडून गेल्याच्या नंतर हे उर्वरित काम या ठिकाणी दुसरा व्यक्ती किती दिवसामध्ये करेल, अशा स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, ते पुढे दिलेले ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा मित्रांनो 3 नंबरचा प्रश्न, पूजा एक काम 28 दिवसामध्ये करते, जर तिने 11 दिवस काम केले तर तिचे शिल्लक काम किती. आता पहा पूजा नावाची व्यक्ती, पहा पूजा, ही पूजा नावाची एक मुलगी आहे, हिने काय केलं, एक काम किती 28 दिवसामध्ये करते, एक काम 28 दिवसामध्ये करते, मग तिनं काय केलं मित्रांनो, 11 दिवस काम केलं, 11 दिवस काम केलं म्हणजेच या 28 पैकी 11 काम तिचं पूर्ण झालं. मग 28 पैकी 11 काम या ठिकाणी पूर्ण झालं असेल तर तिचं शिल्लक काम किती, म्हणजेच याचा अर्थ या 28 मधून 11 मायनस करा. आता 28 मधून 11 मायनस केल्याच्या नंतर राहतात किती मित्रांनो, 17 राहतात, कारण की 28 मधून 10 गेला 18 राहिलं आणि त्याच्यामधून परत एक करा म्हणजे 17/28 एवढं काम शिल्लक राहिलं, एवढं काम शिल्लक राहिलं. ठीक आहे, तर शिल्लक काम किती आहे मित्रांनो, 17/28 एवढं काम शिल्लक आहे. कधी कधी काय विचारतात मग याची टक्केवारी किती, मग याला 100 न गुणून घ्या, जे उत्तर येईल ते याचा आन्सर असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 4 नंबरचा प्रश्न पहा आता महत्त्वाचा. वरचे जे काही 3 प्रश्न मी तुम्हाला सांगितले त्यावर आधारित हा प्रश्न आहे. पहा आता वरचं जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्हाला हे 100% येणार. पहा ए हा एक काम 10 दिवसामध्ये करतो किंवा संपवतो, ब तेच काम 20 दिवसामध्ये संपवतो. पहा लक्ष द्या, अ एक काम किती 10 दिवसामध्ये संपत आहे, ब तेच काम 20 दिवसामध्ये संपत आहे. जर एने 3 दिवस काम केले, आता पहा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा, एने 3 दिवस काम केले, पहा एने 3 दिवस काम केले तर तो सोडून गेला. पहा एने 3 दिवस काम केले व तो सोडून गेला तर शिल्लक काम बी किती दिवसामध्ये पूर्ण करेल, मी तुम्हाला सांगितलं होतं. मग सर्वप्रथम आपल्याला शिल्लक काम जर काढता आलं तरच याचं उत्तर काढता येणार आहे. म्हणजेच मित्रांनो ए हा एक काम किती दिवसामध्ये करतो, ए हा एक काम 10 दिवसामध्ये करतो. ठीक आहे, 10 दिवसामध्ये करतो. मात्र त्यांनी काय केलं, 3 दिवस काम केलं, म्हणजेच याचा अर्थ या 10 भागापैकी 3 भाग या ठिकाणी पूर्ण केला. मग 10 पैकी 3 भाग जर पूर्ण केला जर असेल तर त्याचा शिल्लक किती राहिला, शिल्लक महत्त्वाचा आहे. पहा किती राहिला शिल्लक, 10 मधून 3 गेला 7 राहिला, म्हणजेच यापैकी भाग किती झाला, 10 पैकी 3 भाग झाला, म्हणजे शिल्लक 7 छेद 7 छेद म्हणजे शिल्लक किती 7 छेद 7 छेद 10 एवढा भाग आता शिल्लक राहिला. तर हा भाग करायचा कोणाला, बीला करायचा. हा जो काय कामाचा भाग शिल्लक राहिला तो कोणाला, बीला करायचा आहे. मग बी एक काम किती दिवसामध्ये करतो, पहा या ठिकाणी दिलेले आहे, बी एक काम किती दिवसामध्ये करतो, 20 दिवसामध्ये करतो. 20 दिवसामध्ये करतो तर मग याला काय करायचं, याला गुणून घ्या. गुणाकारामध्ये काय करा मित्रांनो, गुणाकारामध्ये या ठिकाणी आपल्याला 20 करायचं आहे. ठीक आहे, मग 10 1 10, 10 2 20 आणि 7 गुणाकारामध्ये 2 करा. 7 गुणाकारामध्ये 2 जर केलं तर 7 2 मित्रांनो 14, 7 2 किती 14. याचाच अर्थ ते ए आणि बी या ठिकाणी एने काम शिल्लक जे काही काम ठेवलं होतं ते बी किती दिवसामध्ये करेल तर तो 14 दिवसामध्ये करणार आहे. ऑप्शन कितीमध्ये दिले तर ऑप्शन क्रमांक 1 मध्ये दिले, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न पहा काय म्हणतो तर पहा ए हा एक काम 10 दिवसामध्ये करतो आणि बी हा तेच काम 15 दिवसामध्ये करतो. जर एने 4 दिवस काम केले व तो सोडून गेला तर उरलेले काम बी किती दिवसामध्ये पूर्ण करेल. पहा ए नावाचा व्यक्ती काय करते, पहा ए नावाचा व्यक्ती एक काम किती दिवसामध्ये करतो, 10 दिवसामध्ये करतो. ठीक आहे, 10 दिवसामध्ये केल्याच्या नंतर बी हा काय करतो, बी हा तेच काम किती दिवसामध्ये करतो, 15 दिवसामध्ये करतो, म्हणजे 1/15 काम या ठिकाणी करतो. पुढे पहा काय म्हणलेलं आहे, जर एने 4 दिवस काम केले, एने किती दिवस काम केले मित्रांनो, 4 दिवस काम केले. एने काय केलं, 4 दिवस काम केलं, म्हणजे 10 पैकी 4 काम या ठिकाणी केलेले आहे. 10 पैकी 4 काम केलं म्हणजे राहिलं किती, 10 मधून 4 गेला किती राहिला, 6 राहिला. 6/10 काम एवढं काय राहिलं, शिल्लक राहिलं. आता पुढे काय म्हणते पहा, हे शिल्लक जे काय काम आहे तर ते शिल्लक काम कोणाला करायचं आहे, कारण की तो सोडून गेला तेवढं काम करून ए. मग आता कोणाला करायचं, बला करायचं. मग ब एक काम 15 दिवसामध्ये करतो म्हणून याला काय करायचं मित्रांनो, गुणाकारामध्ये 15 करा. झालं, आलं तुमचा आन्सर, 15 करा. 15ने गुणल्याच्या नंतर घ्या 15ला 5नं भाग जाईल, 5 1 5, 5 त्रिक 15 आणि 5 2 10.
आता परत या 2 आपण 6ला भाग देऊ शकतो. बे एक बे, बे त्रिक 6, बे त्रिक किती मित्रांनो 6. मग हे काय राहिलं मित्रांनो या ठिकाणी 3 राहिला शिल्लक, गुणाकारामध्ये 3, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 म्हणजेच याचा अर्थ ते उरलेलं जे काही काम आहे बी किती दिवसामध्ये करेल तर 9 दिवसामध्ये करेल. ऑप्शन कितीमध्ये दिलेले पहा, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा, 6 नंबरचा प्रश्न. रितू एक काम 12 दिवसामध्ये पूर्ण करतो. रितू एक काम 12 दिवसामध्ये पूर्ण करते, तेच काम करण्यासाठी नीतूला 24 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? दोघे मिळून काम करतात. पहा, ज्यावेळेस दोन व्यक्ती सोबत काम करतात त्यावेळेस काय करायचं मित्रांनो, ए या व्यक्तीचं काम गुणाकारामध्ये बी व्यक्तीचं काम. पहा, ज्यावेळेस ए आणि बी किंवा काही एक्स वाय झेड काही नाव देतील तर पहिल्या व्यक्तीचं काम गुणाकारामध्ये दुसऱ्या व्यक्तीचं काम आणि छेदामध्ये काय करायचे, या दोघांची बेरीज करायची. या दोघांची काय करायची, बेरीज करायची. या दोघांची काय करायची मित्रांनो, बेरीज करायची या दोघांच्या कामाच्या. मग पहा, रितू एक काम किती दिवसामध्ये करते, 12 दिवसामध्ये करते. तेच काम करण्यासाठी नीतूला किती दिवस लागतात, 24 दिवस लागतात. नीतूला किती, 24 दिवस लागतात. ठीक आहे, मग आता काय करायचं, दोघांची बेरीज करा. दोघांची बेरीज करा म्हणजे याचा अर्थ डायरेक्ट वरचीच बेरीज करा. 26 आणि 10 किती झाले मित्रांनो, 36. 26 का म्हणलं मी, कारण की 12 मध्ये 2 इकडे 24 मध्ये टाकले झाले 26 आणि हे 10 राहिले, हे 10 म्हणजे 36. मग आता काय करूयात, 12 आपण 36ला भाग देऊ शकतो का पहा, 12 1 12, 12 त्रिक 36 आणि 3 आणि 8 जर आपण 3 जर 3 1 3, 3 8 24, 3 8 24, याचा अर्थ ते काम शिल्लक जे काही काम असणार आहे तर बी किती, नीतू किती दिवसामध्ये पूर्ण करेल, 8 दिवसामध्ये पूर्ण करेल. ऑप्शन कितीमध्ये दिलेले पहा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. जर मित्रांनो तुम्हाला प्रश्न समजले असतील तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. 6 नंबरचा प्रश्न पहा, लास्टचा प्रश्न मित्रांनो 6 6 आणि हा 7 नंबरचा प्रश्न पहा. 7 नंबरचा प्रश्न काय म्हणतो पहा, सोपान एक काम 5 दिवसामध्ये पूर्ण करतो, तेच काम करण्यासाठी भागवत 10 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? पहा आता या ठिकाणी दोघे मिळून काम करत आहे म्हणजेच मग काय करायचं, पहिल्या व्यक्तीचं काम पहा, ज्यावेळेस दोन व्यक्ती सोबत काम करतात त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं मी, पहिल्या व्यक्तीचं काम. पहिल्या व्यक्तीचं काम किती आहे मित्रांनो, सोपान एक काम किती दिवसामध्ये करतो, 5 दिवसामध्ये करतो. गुणाकारामध्ये काय करायचं, दुसऱ्या व्यक्तीचं काम, दुसरी व्यक्ती कोण आहे, भागवत. भागवत एक काम किती दिवसामध्ये करतो, 10 दिवसामध्ये करतो. आता हे दोघं सोबत काम करतात, सोबत काम करतात याचा अर्थ या वेगाच्या दोघांची जे काही बेरीज आहे ती बेरीज करायची, म्हणजे 5 आणि 10 किती झाले मित्रांनो, 15.
5 आणि 10 झाले 15, मग 5 1 5, 5 त्रिक 15, 5 त्रिक किती झाले मित्रांनो 15, 5 त्रिक किती झाले. सोपान एक काम 5 दिवसामध्ये पूर्ण करतो, तेच काम करण्यासाठी भागवत 10 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? तर 5 1 5, 5 त्रिक 5 त्रिक 15, 5 त्रिक 15 आणि 3 छेदामध्ये या ठिकाणी वरती काय राहिला मित्रांनो 10 छेदामध्ये 3, 10 छेदामध्ये 3 जर केला तर किती येणार 3 1 3, 3 त्रिक 9 आणि पॉईंट 1 मिनिट. आता दोघं मिळून काम करते याचा अर्थ पहा, पहिले सोपान एक काम 5 दिवसामध्ये पूर्ण करतो, तेच काम करण्यासाठी भागवत 10 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? तर दोघे मिळून म्हणजे पहिल्या व्यक्तीचं काम आहे 5, दुसऱ्या व्यक्तीचं काम आहे मित्रांनो 10 आणि 5 आणि 10 किती होतात 15, 5 आणि 10 किती झाले 15, म्हणजे 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 3 त्रिक 9, परत राहिला मित्रांनो 1, परत 3 त्रिक 9, म्हणजे 3.3 दिवसामध्ये करतील. ऑप्शनमध्ये दिलेलं नाही, पण ऑप्शन कदाचित चुकीचे असू शकतात, मात्र याचं उत्तर आहे मित्रांनो 3.3 दिवसामध्ये दोघे मिळून काम करतील. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. तर आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, तर या ठिकाणी मित्रांनो थांबूयात. Thank you. पुन्हा भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन माहितीमध्ये मित्रांनो. आणि जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेची जर मित्रांनो जर बॅच करायची असेल बेसिकपासून तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी 7977092714 या नंबरशी संपर्क साधू शकता. तसंच पोलीस भरतीची PYQ प्रश्नपत्रिकेची जी काही बॅच आहे ही जर बॅच करायची असेल तर यासाठी सुद्धा याच नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला जवळपास 30 प्रश्नपत्रिकाचं गणित आणि बुद्धिमत्तेचं विश्लेषण करून दिलेले आहे. 30 प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण केलेलं आहे. याची फीसुद्धा अतिशय माफक असणार आहे. तुम्ही ही दोन्हीपैकी कुठली एक बॅच जर लावायची असेल तर या ठिकाणी तुम्ही या मला नंबरशी संपर्क साधू शकता. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. ठीक आहे.